फराळाचं बनवलं आहे बरं का आणि एकदम भारी झालेला आहे आपला चिवडा. तर चला मग आता तुम्ही पण पटकन करायला सुरुवात करा. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा चिवड्याची रेसिपी कशी वाटली. तर सगळ्यात पहिलं आपण चिवडाच बनवू, नंतर त्यानंतर आपण वेगवेगळी रेसिपी करायची. तर चला, इथे मी टोपलं ठेवून घेते, कारण की ना मुरमुरे आपण गरम करून घेऊ. थोडे थोडे करून मुरमुरे गरम करून घेऊ. इथं पातेलं टोपलं तापलं, आता हे मुरमुरे याच्यात टाकून देते. थोडंसं पुढं घेते गॅस. आणि हा पण मुरमुरे याच्यात टाकून घेते. आणि चाळून घेतलेले मुरमुरे, ज्याच्यात खकाना असतो ना, धूळ डाळ, तर ते अगोदर चाळून घेतलं. थोडीशी हळद टाकते त्याच्यात. हळद टाकल्यानंतर मुरमुरे एकदम मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होते. त्याच्यात हळद टाकून घेतली आता. गॅस बंद केला आहे मी. आता मी टोपले खाली उतरून घेते. लायटर पण असं टायमावरच कुठं पडले काही सापडा नाही. तर आता ते कढई गरम करून ठेवते आणि त्यामध्ये ना तेल टाकते. इकडं आता तेल गरम होईपर्यंत मी मिरच्या उभी कट करून घेते थोडीशी, जेणेकरून तेलात टाकल्याच्या नंतर आपल्या अंगावर उडू नये म्हणून. इथं तेल तापले, आता आपण काय करू, पहिलं डाळ आहे ना, डाळ अशा चाळून घेतलेल्या मी या चाळणीमध्ये. आता मी डाळ याच्यात सोडते. तेल मस्त तापलं, जास्त कडकडीत नाही टाकून दिलं, कारण की डाळ्या फुलणार नाही म्हणून.
तर आता या डाळ अशा मस्त तेलामध्ये फ्राय करून घेते. आता डाळ टाकलं की डाळ चांगले मस्त करून झालं तर काढून घेते. जे जे एकदम अशा साईडला कडाला हे होऊन जाते तेच काढून घेते. आणि शेंगदाणे मेन म्हणजे ना चांगले असे कुरकुरीत होऊन द्यायचे. मग आपण ज्यावेळी चिवडा खातो ना तर दाताखाली मस्त असे कुरकुरीत लागायला पाहिजे. आता इथं ना शेंगदाणे मस्त कुरकुरीत झालेले बघा, तर तेलातच फुटू लागले. आता मी हे काढून घेते. आता याला आहे ना कढीपत्ता नाही आहे तसं, तर मग मी नंतर हे टाकेन, तोपर्यंत सगळं तळून घेते. आता शेंगदाणे झाले तर आता इथे मक्काचे पोहे, तर हे बघा मक्का पोहे. आता मक्का पोहे पण मस्त चाळून घेतलेत मी चाळणीत. आता थोडं थोडं करून असे सोडून घेते. काढून घेते आता मस्त तळल्यात. तर कोणाकोणाला सगळ्यात पहिलं फराळामध्ये काय करायला आवडतं हे कमेंट्समध्ये सांगा. मला तर फराळामध्ये करायला म्हणलं ना पहिलं तर मला चिवडाच आवडतो, कारण की चिवडा झाला ना नंतर मग गोड पदार्थ. तर इथे ना हिरवी मिरची अशी उभी कट करून घेतली, ती टाकून घेते. आता डबा अडंगा लावला तुम्ही थोडासा. तर आता आहे ना मी आता मिरची इथं मस्त छान तळून घेतल्या. आता मिरच्या काढून घेते. सगळ्यालाच वाटत असेल इतक्या लवकर कोण फराळाचं करते, तर मग मला आता एक एक रेसिपी करता करता भरपूर दिवस चालल्या जाईल, मला कळणार सुद्धा नाही. तर मी अगोदरच करून घेते.
तर इथं मस्त आता मिरची तळून घेतली. तर हे बघा, मस्त असं तळून घेतलेलं आहे. आता हे तेल मी काय काढून घेते आणि नंतर मग तुम्हाला सांगते. आता ही कोथिंबीर ना मस्त अशी धुवून सुकून घेतली होती मी. आता ती थोडीशी तळून घेते, कारण की तळेल कोथिंबीर ना कुरकुरीत होती ना, त्याच्यामुळे मी आता कोथिंबीर छान तळून घेते. म्हणजे कुरकुरीत होती ती, इतकी छान लागते ना खायला. मी बोलण्या बोलण्यामध्ये गॅस बंद करून टाकला होता, लक्षातच नाही मला कोथिंबीरचं. तर हे बघा, आता छान मस्त. आता एक कोथिंबीर काढून घेते. ताटातच काढून घेते. तर हे बघा, मस्त छान असं मी तळून घेतलेले आहे मका पोहे, शेंगदाणे, डाळ्या आणि कोथिंबीर आणि मिरची. आता कोथिंबीर एकदम मस्त छान अशी कुरकुरीत झालेली, तर मी ती ओतून टाकेन. तर चला, आता इथे थोडंसं कटोऱ्यामध्ये काढून घेते. आपल्याला जेवढं चिवड्याला तेल लागेल तेवढे मी इथे काढून घेतले. तर मी तुम्हाला समोरून दाखवते. आता इथे ना मी मस्तपैकी गरम करून घेतलेलं आहे, सगळं तळून घेतलं. आता ह्या तेलामध्ये, आता हे तेल थोडंसं कोमट आहे, जास्त गरम नाही, तर मी टाकते रामबंधू चिवडा मसाला. तर आपल्याला जेवढं लागतं तेवढंच टाकते. त्यानंतर थोडंसं हळद पावडर, तर हे का हळद पावडर, थोडंसं लाल तिखट पण टाकते, म्हणजे कसं आहे चिवडा एकदम आणखी छान तिखट पण लागेल. चला तर आता मी मिक्स करून घेते.
तेल थोडंसं कमी पडलं वाटतंय पावडरला, तर आता मी थोडंसं तेल टाकून घेते. तर आता हे तेल टाकून घेते. तर हे बघा, आता मी याच्यात टाकून घेते. आता हे मुरमुरे आहे ना, ते मुरमुरे आता आपण गरम हळद टाकली थोडीशी. आता मी सगळं सोडून देते. त्यानंतर ते डाळ टाकून देते. त्यानंतर इथे मेथी टाकून देते. चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ टाकून देते चवीनुसार. आता मी मिक्स करून घेते. तर आता इथे जे पेस्ट करून ठेवते ते टाकून देते. थोडं थोडं टाकायचं. मस्त छान असा वास येऊ लागलाय चिवड्याचा. तर आता हे थोडं थोडं करून आपण टाकून देऊ.
आता ही कोथिंबीर आहे ना, आता ही मस्त अशी कोथिंबीर याच्यात टाकून देऊ. तर हे बघा, ही कोथिंबीर इतकी छान अशी मस्त कुरकुरीत झाली ना. तर हे बघा. झालेला आहे चिवडा. तर हे बघा, तर लगेच माझ्या चॅनलला पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही करून बघा असा माझ्या पद्धतीने एकदम मस्त असा कुरकुरीत चिवडा. तर चला मग, पहिलाच दिवाळीचा फराळ. त्यात अजून हे टाकायचं शेव. कोणती शेव?
घासून ठेवले ते आहे ना मा?
ते म्हणून डबे घासून घेतले बाई, फराळ भरून ठेवायला.
हे बघा अजून.